Latur जिल्ह्यामध्ये मात्र आज एक भीषण अपघात झाला आहे. ते म्हणजे लातूर औसा रोडवरील किड्स इन्फो पार्क शाळेजवळ ही धक्कादायक घटना घडली. अपघातामध्ये काळी पिवळीतील 5 जण जखमी झाले आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार लातूर औसा महामार्गावरील पेठ गावाजवळ किड्स इन्फो पार्क ही शाळा आहे. शाळेच्या समोर बुधवारी सकाळी स्कूल बस उभी होती. दरम्यान लातूरहून औशाकडे बुधवारी सकाळी प्रवासी घेऊन जाणारी काळी पिवळी भरधाव निघाली होती. तेव्हा स्कूल समोर बस थांबल्याचे पाहून काळी पिवळी चालकाने वाहनास ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला. मात्र अचानक ब्रेक न लागल्याने काळी पिवळी ही स्कूल बसच्या पाठीमागे जाऊन धडकली. या अपघातामध्ये काळी पिवळी चालक बालाजी जाधव राहणार चांडेश्वर यांच्यासह अन्य चौघे जण जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी लातूरमधील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.